कसबा तारळे उपजिल्हा रुग्णालय भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. राधानगरी तालुका सुजलाम सुफलाम करणार आमदार प्रकाश आबिटकर. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे उपजिल्हा रुग्णालयाला 23 कोटी 38 लाख निधी मंजूर, आमदार प्रकाश आबिटकर. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे येथील उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन आज आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. या रुग्णालयाला 23 कोटी 38 लाख निधी मंजूर केला असल्याची माहिती आमदार आबिटकर यांनी दिली. आज या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. याचबरोबर हनुमान मंदिर व विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. त्याचबरोबर आमदार प्रकाश आबिटकर यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी कसबा तारळे गावातील नागरिक व महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. भाजप तालुका अध्यक्ष संभाजी आरडे, दिलीप माळवी, भोगावती कारखाना संचालक संजय सिंह पाटील, अशोक फराकटे, मोहन पाटील, आनंदराव पाटील, सर्जेराव मोरे, विश्वास चौगले यांच्यासह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी राधानगरी प्रतिनिधी.
व्हॉट्सअपवर प्रसिद्ध झाला आणि मला अनेक लोकांचे फोन आले, असंच होणार आहे काय, काय फक्त दाखवायचं म्हणून दाखवलेलं आहे. हे खरं आहे, सरकारी इमारती अशा कधी नसतात. सरकारी इमारती या छापील असतात आणि मग त्या छापील इमारतींच्या मुळे आपल्या लोकांना सुद्धा इतके पैसे खर्च करून सुद्धा उपयोग होत नसतोय. पण आज मात्र अण्णामा मी तुम्हाला सांगतोय, जी इमारत अशी आहे अशीच होणार, यातल्या सगळ्या सुविधा जशा आहेत तशाच होणार. आणि लोकार्पणाच्या दिवशी आज जो आपण सगळेजण उत्स्फूर्त दाखवताय त्याच्यापेक्षा सुद्धा अनेक प्रचंड अशा पद्धतीनं आपण सगळेजण भरभरून आम्हा सगळ्यांना आशीर्वाद देणार अशा पद्धतीचं काम करण्याचा ठाम भूमिका घेऊन आपण सर्वांना शब्द देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम, अतिशय चांगल्या पद्धतीने गतिमान पद्धतीने नियोजन केले की काय होऊ शकते त्याचा उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपल्या राधानगरी विधानसभा मतदारसंघात विकास यात्रेच्या निमित्तानं आम्ही सगळी करत असलेली उद्घाटन असतील. परवा मासुर्लीमध्ये PSCचं उद्घाटन झालं, आपले भाऊ आपण सगळेजण होतो. मासुर्लीतल्या लोकांनी सुद्धा ज्या पद्धतीच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्याची गरज होती. एखादा स्नेक बाईट झाला, एखादं ऑपरेशन झालं, एखादी डिलिव्हरीला आमची महिला तटली तर तिला मात्र धामोडला जायला पाहिजे, राधानगरीला जायला पाहिजे. पण मासुर्लीची PSC अत्यंत उत्कृष्ट झाली. अशोकराव फराकटे साहेब इथं पाठीमागं बसले, पुढच्या 4-8 दिवसांमध्ये वाळव्याची सुद्धा PSC तेवढ्याच चांगल्या पद्धतीने होईल आणि त्याचं सुद्धा लोकार्पण होईल. पलीकडच्या बाजूला असणारा गौसे नावाचं आजऱ्यातलं शेवटचं आंबोली जवळचं गाव आहे, तिथल्या सुद्धा PSCचं उद्घाटन झालं.
काल परवा आमच्या मडूरच्या PHCचं उद्घाटन झालं. या सगळ्या आरोग्य मंदिरांची अत्यंत आवश्यकता होती, पण आम्ही सगळ्यांनी आमच्या सगळ्या धावपळीमध्ये तिकडे लक्ष दिलं नव्हतं. जेवढं ज्ञान मंदिर महत्वाचं आहे, जेवढं समाज मंदिर महत्वाचं आहे, जेवढं आम्हा सगळ्यांच्या भावनेचं प्रतीक असणारं मंदिर देवाचं महत्वाचं आहे, तेवढंच हे आरोग्य मंदिर सुद्धा महत्वाचं आहे. आणि या सगळ्या आरोग्य मंदिरांना अत्यंत चांगल्या पद्धतीने गतिमान करत असल्यामुळं प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद आहे आणि तो सगळा आनंद मी दररोज अनुभवतोय. आज मी तारळ्याच्या बाजारपेठेतून फिरलो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.